जन्ममृत्यूची नोंद एका वर्षापेक्षा अधिक उशिरा केली असेल तर हे दाखले देण्यात येऊ नयेत, असा फतवा राज्य शासनानं 21 जानेवारी रोजी काढलाय. शासनाच्या या नव्या नियमामुळे महापालिकेतील जन्ममृत्यू नोंद विभागाची डोकेदुखी वाढली आहे. महसूल यंत्रणेनं अशा उशिरा नोंद होणाऱ्या दाखल्यांना ग्रीन सिग्नल दिला तरच जन्ममृत्यू दाखले मिळणार आहेत. यातून गरजू नागरिकांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागतोय. राज्यात बांगलादेशासह अन्य परप्रांतीयांची घुसखोरी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याबरोबरच बोगस कागदपत्रांच्या आधारे शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभही हे परप्रांतीय घेत आहेत. अशा प्रकरणांची चौकशी करण्यासाठी SITची स्थापना करण्यात आली आहे. यासंबंधी शासनानं 21 जानेवारी रोजी एक आदेश जारी केलाय. यामध्ये एक वर्षापेक्षा जास्त उशिरा नोंद झालेले जन्ममृत्यूचे दाखले देऊ नयेत असं शासनानं बजावलंय. याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांमधील जन्ममृत्यू दाखला विभागाच्या कामकाजावर झालाय. उशिरा नोंद होणाऱ्या जन्ममृत्यू दाखला प्रकरणी योग्य कागदपत्रांची तपासणी करून स्थानिक पातळीवर संबंधित नागरिकाला दाखला देण्यात येतो. हा दाखला महसूल यंत्रणेला सादर केल्यानंतर ही यंत्रणा सुद्धा योग्य कागदपत्रांची छाननी आणि पडताळणी करून महापालिकेच्या जन्ममृत्यू विभागाला दाखला देण्याची रितसर शिफारस करते. त्यानंतरच नागरिकाला जन्ममृत्यू संबंधीचा अधिकृत दाखला मिळतो. सध्या Kolhapur महापालिकेच्या जन्ममृत्यू दाखला विभागाकडून दरमहा 20 ते 25 दाखले दिले जात आहेत. मात्र शासनाच्या नव्या आदेशानुसार महसूल विभागाकडून त्यांना ग्रीन सिग्नल मिळत नसल्यामुळं हे कामकाज ठप्प झालंय. यासंबंधी महापालिकेच्या जन्ममृत्यू दाखला विभागाचे सांख्यिकी अधिकारी संजय कुंभार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ही वस्तुस्थिती मान्य केली आहे.
ज्या नोंदी एक वर्षापासूनच्या राहिलेल्या आहेत किंवा ज्याला विलंब नोंदीच्या आदेशाची आवश्यकता आहे, आता तहसीलदारांच्या लेवलला ते आदेश होतात, पण त्यांच्याकडं काही परप्रांतीयांच्याकडून काही गोष्टी मधल्या टप्प्यात घडल्या आहेत अन्य जिल्ह्यामध्ये, त्याच्यामुळे त्याची SIT स्तरावर चौकशी सुरू आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडून आदेश देण्याचं काम थांबवण्यात आलेलं आहे असं आम्हाला परिपत्रक प्राप्त झालं आहे. आता आमच्याकडं दर महिन्याला किमान एक 30-35 विलंबाच्या नोंदीचे जे काही आमच्याकडे घटना असतात किंवा जसे अहवाल असतात आमच्याकडे, त्या पद्धतीने आम्ही त्यांना अनुकूलता प्रमाणपत्र देतो, रेकॉर्ड व्हेरीफाय करतो आणि त्यांना देतो. आमचं ते काम निरंतर चालू आहे, त्यामध्ये कुठलाही खंड पडलेला नाही. पण आता महसूल शाखेकडून जोपर्यंत आम्हाला त्या संबंधित नागरिकाला आदेश पारित केले जाणार नाहीत किंवा ते विलंबनाचा आदेश आमच्याकडे सादर करणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या नोंदी होण्याचं काम थांबणार आहे, असा विषय. ज्यावेळी शासन परत आदेश पारित करेल किंवा निर्गमित करेल सुधारित आदेश, त्यानंतर परत पूर्वीप्रमाणे परत आम्हाला त्या नोंदी करून घेण्याची कार्यवाही आमच्या स्तरावर सुरू होईल.
जन्ममृत्यूची उशिरा नोंद करणाऱ्या नागरिकांनाही महसूल यंत्रणेच्या आदेशाचा फटका बसत आहे. शासनानं आपला नियम शिथिल केल्याशिवाय किंवा सुधारणा केल्याशिवाय हे दाखले मिळण्याची शक्यता कमी आहे.
Kolhapur महापालिकेच्या जन्ममृत्यू विभागातून दरमहा 100 ते 150 जन्ममृत्यूचे दाखले दिले जातात. मात्र हे कामकाज महापालिकेच्या मुख्य इमारतीमधूनच चालवलं जातं. विभागीय कार्यालयाकडून हे दाखले मिळत नसल्यानं नागरिकांना महापालिकेत हेलपाटे घालावे लागतात. ही गैरसोय टाळण्यासाठी प्रत्येक विभागीय कार्यालयात जन्ममृत्यू दाखले मिळावेत अशीही मागणी नागरिकातून होतीये.